ट्रेनमधून प्रवास करताना अनेकदा आपल्याला समोसे विक्रेते दिसत असतात. अशावेळी प्रवासी देखील त्यांच्याकडून समोसे विकत घेतात आणि त्यावर ताव मारून खातात. पण सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ पाहून तुम्ही आता यापुढे ट्रेनमधील समोसा कधीच विकत घेणार नाही. समोसाच काय, ट्रेनमधील इतर कोणताही पदार्थ विकत घेताना तुम्ही 100 वेळा विचार कराल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक समोसा विक्रेता ट्रेनमध्ये प्रवासी ज्या दरवाजाने चढ उतर करतात अगदी तिथेच खाली पडलेले समोसे गोळा करून एका पिशवीत भरत आहे. धक्कादायक बाब म्हणजे त्याच ठिकाणी अगदी बाजूला टॉयलेटसुद्धा आहे. यामुळे अनेक प्रवासी सतत तिथून चप्पल घालून ये जा करीत असतात. अगदी गलिच्छ आणि घाणेरड्या जागी पडलेले समोसे तो पुन्हा पिशवीत भरतो आणि नंतर तेच समोसे विकण्यासाठी ट्रेनभर फिरतो. तुम्हीच विचार करा, हे समोसे जर तुम्ही खाल्ले तर तुमच्या आरोग्यावर काय विपरीत परिणाम होतील. हा व्हिडिओ पाहून तुम्ही कदाचित आता रेल्वेतील समोसे खाणेच सोडून द्याल. अनेकांनी हा व्हिडिओ पाहताच संताप आणि घृणा व्यक्त केली आहे.